मोठ्या प्रमाणामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने जुन्नर भागामध्ये चार मोठ्या धरणांची निर्मिती झाल्यानंतर अठ्ठ्याऐंशी साली मी अध्यक्ष मत तिथे गेलो होतो तर अशी ओसाड जागा होती आज आता ज्यावेळेला मी शिरूरला गेलो तर त्या वाड्या वस्त्या जंगलामध्ये विभागल्या ले गेल्या जंगल बाजूने वाढलेलं आहे आणि म्हणून वन्यजीवपेक्षा हे उसातला जीव आहे आणि म्हणजे शेड्यूल वन वन्यजीव म्हणजे शेड्यूल वनमध्ये येतं आणि त्याचं रूपांतर शेड्यूल टूमध्ये करण्याकरता वन्य विभाग महाराष्ट्र राज्यानं केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवलेला आहे ते दोनमध्ये आल्यानंतर त्याला एकूण सेन्सिटिव्ह प्राणी म्हणून तो गणला जाणार नाही आणि म्हणून जितेंद्रजी आवाडे यांनी सांगितल्याप्रमाणे आता काय की उसाचं प्रमाण जेवढं वाढलं का तेवढ्या प्रमाणामध्ये त्यांची वाढ झाली आणि एका काय वेळेला तीन तीन चार चार सुद्धा बिबट्यांची पेलं सापडत असतात आता एकूणच केंद्र सरकारच्याकडून केंद्र सरकारच्या वन्यजीव विभागाकडून त्याचं नियमन करण्याकरता परवानगी घेतली पण त्यांनी परवानगी फक्त तुम्ही पाच बिबट्यांची करा आणि ती पण तीन वर्षानंतर तुम्ही आम आम्हाला अहवाल पाठवा ती कर गरज नाही आम्ही सुरुवात केलेली आणि सहा महिन्याच्या आतमध्ये त्याच्यावर रिझल्ट येईल त्याच्या अनुषंगानं समतोल राहण्याच्या अनुषंगानं संत प्रस्ताव पुन्हा केंद्र पाठवला जाईल अध्यक्षामध्ये काय पूर्वी जरा एक मिनिट बोलू दे पूर्वी वनामध्ये जे वन जी का प्राणी भक्षक असलेले प्राणी त्यांना शिकारत राहिलेली नाहीये तर ती शिकार काय राहिली कारण ज्या मूल कोर एरियामध्ये त्यांना त्या जे शाकाहारी प्राणी आहेत त्यांच्यासाठी फलच राहिली नाहीत म्हणून मी स्वतः बैठक घेऊन कोर एरियामध्ये अशा प्रकारची फलांची झाडं लावा ज्याच्यामध्ये पालघरच्या बाडोरीची जामूलाचे आपलबेर आंबे वगैरे की जेणेकरून ती खाण्याकरता कोर एरियामध्ये फल उपलब्ध होतील तिथे प्राणी राहतील आणि त्या प्राण्यांना जे जे भक्ष्य आहे ते हिंसक प्राणी गावाकडे येणार नाहीत आता प्रामुख्याने ताडोबाच्या अनुषंगाने मी सूचना केलेली ताडोबाच्या संपूर्ण बफर एरियामध्ये सोबत आली पाचशे फुटाचं बांबूचं असं कुंपण घाला की आता ते नवीन प्रजाती बांबूची साठ फूट उंचीची आहे प्रत्येक गेटला सुद्धा सिक्युरिटी लावावी आणि त्याच्यानंतर ते बांबूसुद्धा तीन वर्षानंतर आतून आतून ते साधारण चारशे फूट तोडावेत नंतर बाहेरून चारशे फूट तोडा म्हणजे एक कायम राहील आणि मग अशा प्रकारचे ताडोबामध्ये करून आणि पेंच मध्ये करू आणि या परिस्थितीमध्ये व्याघ्र व्याघ्र प्रकल्प सुद्धा त्या ठिकाणी ताडोबाला वाघांचं आहे तसं इथे बिबट्यांचं पण त्या ठिकाणी प्रकल्प करण्याचं प्रस्तावित आहे भविष्यकालामध्ये एकूणच आता प्रामुख्याने पुणे अहिल्यानगर नाशिकमध्ये नाशिक एवढ्यासाठी काय तर कुंभमेला येणार आहे नाशिकमध्ये आणि प्राम अध्यक्षमध्ये बाब तिथे वनाची क्षेत्रफल आठ आठ नव्नद टक्के पण नाही आहे परंतु उसामध्ये वाढलेले बिबटे यांची संख्या ऑफिशियली सातशे साडेसातशे पण ती अनऑफिशियली बाराशे जुन्नर तालुक्यामध्ये आणि या सर्व गोष्टी प्रबलित करण्याकरता नाही नाही आता प्रश्न असा की आता ते ब्रिटिश कालखंडामध्ये ज्या गोष्टी घडल्या त्या गोष्टी आता तपासून बघ बाब बघ बा, बघितली जाईल नुसतं काय हे काय भारत सरकारचं हा <laughs> काय प्रश्न नाही आहे देशातल्या विविध राज्यांचा प्रश्न आहे आणि म्हणून मान्य जितेंद्र आवडजींनी सांगितल्याप्रमाणं एकूण ही संख्या कमी करण्याकरता आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी अशा बिबट्या आल्याचं असं लोकांना सूचना देण्याकरता यंत्रणा उभी केलेली आहे पुणे जिल्ह्यामध्ये बाराशे पिंजरे लावले जाणार आहेत अहिल्यानगरमध्ये तसेच तरतूद केलेली आहे नाशिकमध्ये केले आणि ज्या ज्या आमदार मोदयाने किंवा खासदार मोदयाने मला सांगितल्यानंतर तिथे पिंजऱ्यांची आम्ही व्यवस्था केलेली आहे त्याचबरोबर तिथे शासकीय यंत्रणेचे गृह विभाग महसूल विभाग वनविभाग आणि तिथले खासदार आमदार आणि जिल्हा परिषद आणि ग्रामीण सदस्य या सगळ्यांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी यंत्रणा उभी केलेली आहे किंवा तरुण तरुणांना सहभागी करून त्या ठिकाणी लोकांमध्ये जागृती निर्माण करायचं काम केलेलं आहे अध्यक्षामध्ये ज्या ठिकाणी शाळा आहेत ते नऊच्या नंतर चारच्या अगोदर शाळा तिथे सुरू करायचं ठरवलेलं आहे त्याचबरोबर शेतकऱ्यांना विजेचा पुरवठा दिवसा उजडी व्हायला पाहिजे शक्यतो सकाळी सात नंतर आणि पाचच्या सहाच्या अगोदर शेतकरी शेतामध्ये गेले पाहिजे जेणेकरून त्या ठिकाणी ते भक्ष होणार नाहीत आता पूर्वीच्या काळी एक अधिकारी खडसे नावाच्या पुणे विभागात होते आणि समजा आपण प्रस्तावित जर चार लोकांचा मृत्यू झाला तर त्याच्या पाय राज्य शासनाला एक कोटी रुपये द्यायला लागतात मी असं म्हटलं की चार चार लोकांचा मृत्यू होणार आहे लक्षात घेऊन तुम्ही एक कोटी रुपयाच्या शेळ्या तुम्ही त्याच्यात बेल्ड बांधणार ते जंगलामध्ये सोडा म्हणजे कमीत कमी त्या ठिकाणी ते जसं गावामध्ये नंदी असतो तो देवाचा नंदी तशा प्रकारच्या शिवल्या, शेळ्यात ह्या शेळ्यांचा बचाव तुम्ही करा त्यांना तुम्ही खाऊ नका त्या जर त्या ठिकाणी जंगलामध्ये उपलब्ध झाल्या तर ते असलेले वाघ किंवा बिबटे या ठिकाणी इकडे येणार नाहीत म्हणजे तुमच्या मुलाबालांचं तुमचं मानवाचं रक्षण होईल आता टायगर प्रोटेक्शन युनिट अशा प्रकारची एक युनिट काढलं होतं तर लेपड प्रोटेक्शन म्हणजे लेपडचं प्रोटेक्शन नाही करायची तर लेपड पासून माणसाचं प्रोटेक्शन करायची वेळ आलेली आहे आणि म्हणून या गोष्टी करण्याकरता सतर्क राज्य शासन आहेच काळामध्ये एकाही माणसाचा मृत्यू होऊ नये यासाठी निश्चितपणे चिंता करते चिंतन केले जाते आणि यंत्रणा सक्रिय केली जाते